हॅलो एव्हरीवन, तर इथे आपला वाकटी सुकटचा रस्सा रेडी आहे. चला तर मग या खायला. हॅलो एव्हरीवन, तर Vidya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे वाकटी सुकट. तर इथे मी वाकटी घेतलेली आहे, आता मी ही भाजून घेणार आहे. तर इथे मी पॅन ठेवलेला आहे, आता मी वाकटी यात भाजून घेते. चांगली भाजून घ्या. तर इथे मी वाकटी चांगली भाजून घेतलेली आहे, आता हे काढून घ्या. एका बाउलमध्ये मी पाणी घेतलंय, त्यात ही वाकटी काढून घेते. तर इथे मी वाकटी पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. तर वाकटी सुकट बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे कांदा, टोमॅटो, हळद, हा माझा घरगुती लाल मसाला, मीठ. इथे मी कढीपत्ता आणि लसूण घेतलेला आहे, बटाटा, आणि इथे मी आंब्याच्या फोडी घेतलेल्या आहेत. तुम्ही कोकम किंवा आंबोशी घेऊ शकता. चला तर मग आता आपण स्टार्ट करूया वाकटी सुकट बनवायला. तर इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे, पॅन गरम होऊ द्या. पॅन चांगला गरम झाला, आता मी यात टाकणार आहे तेल. तेल चांगलं गरम होऊ द्या. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे, आता मी यात टाकणार आहे लसूण आणि कढीपत्ता. चांगलं परतवून घ्या. लसूण लाल होईपर्यंत चांगलं परतवा याला. तर लसूण चांगलं लाल झालेलं आहे, आता मी यात टाकणार आहे कांदा. चांगलं परतवा. कांदा लाल होईपर्यंत परतवून घ्या. तर कांदा इथे चांगला लाल झालेला आहे, आता मी यात टाकणार आहे टोमॅटो. चांगलं परतवा. यात टाकणार आहे मी थोडंसं मीठ. थोडंच मीठ टाका, कारण की वाकटीलाही मीठ असतं. मग परतवून घ्या आणि 1-2 मिनटं टोमॅटो यात गळेपर्यंत हे. तर टोमॅटो हे चांगला गळलेला आहे, आता मी यात टाकणार आहे हळद, याचा घरगुती लाल मसाला, चांगलं परतवा. 1-2 मिनटं मसाला भाजेपर्यंत हे परतवून घ्या. तर 1-2 मिनटं झालेली आहे, मसालाही चांगला भाजलेला आहे. आता मी यात टाकणार आहे वाकटी सुकट आणि बटाट, जे मी पाण्यात भिजत ठेवलं होतं.
चांगलं मिक्स करून घ्या. तर इथे मी वाकटी आणि बटाटा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी यात टाकणार आहे पाणी. तुम्हाला जेवढं लागेल तेवढं पाणी टाका. चांगलं मिक्स करून घ्या. आता मी यात टाकणार आहे आंबा. तुम्ही कोकम टाकलं तरीही चालेल. पुन्हा चांगलं मिक्स करा. आता यावर मी झाकण ठेवून एक 20 मिनटं शिजून घेणार आहे. तर एक 20 मिनटं झालेली आहेत. चला तर पाहूयात. चांगलं मिक्स करा. चांगलं मिक्स करून घ्या. बटाटा शिजलाय का बघूया. तर बटाटाही इथे चांगला शिजलेला आहे. आता यात मी टाकणार थोडीशी कोथिंबीर. पुन्हा मिक्स करा. तर इथे आपलं वाकडी सुकटचं कालवण रेडी आहे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चलो, बाय बाय.